काँग्रेसनं लोकसभा निवडणुकीसाठी महाराष्ट्रातील टीम केलेली आहे जाहीर. आता यादीत pruthviraj chavan, kumar ketkar आणि रत्नाकर महाजन यांचा समावेश आहे. तिघांवरती काँग्रेसनं आता मोठी जबाबदारी सोपवलेली आहे. दिल्ली लोकसभेच्या निवडणुकीसाठी काँग्रेसनं आतापासून मोर्चेबांधणी सुरू केली आहे. वेगवेगळ्या समित्या बनवून दिलेल्या आहेत. कॅम्पेन कमिटीचे प्रमुख आता महाराष्ट्रात आपण बघतोय सुशीलकुमार शिंदे, महाराष्ट्र प्रदेश कमिटीचे अध्यक्ष असतील ashok chavan, व्यवस्थापन विभागाचे प्रमुख असतील mallikarjun kharge, प्रकाशन विभागाचे प्रमुख असतील रत्नाकर महाजन, माध्यम प्रमुखाची जबाबदारी kumar ketkar यांच्यावरती असेल. तर जाहीरनामा कमिटीचे प्रमुख pruthviraj chavan हे जबाबदारी सांभाळतील. जाहीरनामा समिती प्रमुख pruthviraj chavan, माध्यम समिती कुमार केतकरांकडे, तर प्रसिद्धी समितीचे प्रमुख रत्नाकर महाजन, समन्वय समिती प्रमुख mallikarjun kharge आणि निवडणूक समिती प्रमुख ashok chavan, तसंच जाहिरात समितीचे निमंत्रक भालचंद्र मुणगेकर. तर आपण बघतो कशा प्रकारे टीम जी आहे ती आता काँग्रेसनं निवडलेली आहे महाराष्ट्रासाठी आणि हीच टीम आता पुढे लीड करेल. जाहीरनामा नेमका कसा असेल हे pruthviraj chavan ठरवणार आहेत. माध्यमां माध्यम समिती प्र-, प्रमुख माध्यमांशी समन्वय kumar ketkar साधतील, तर प्रचार प्रमुख म्हणून सुशीलकुमार शिंदे असतील.